शहरातील भीमनगर रेल्वे गेटवर भुयारी पूल अथवा उड्डाणपूल बांधण्यात यावा, वंचित बहुजन आघाडीची जिल्हाधिकारी यांना मागणी. परभणी शहरातील भीमनगर येथील रेल्वे गेट दिवसभरातून अनेक वेळा बंद होत असल्याने भीमनगर रेल्वे गेट जवळ मोठी वाहतुकीची कोंडी होत असून गरोदर माता, आजारी व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, शाळकरी विद्यार्थ्यांना भीमनगर रेल्वे गेट जवळ ताटकळत उभे राहावे लागते. भीमनगर रेल्वे गेट दिवसभरात अनेक वेळा बंद होत असल्याने नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुविधासाठी भीमनगर रेल्वे गेट जवळ भुयारी पूल अथवा उड्डाण पूल बांधण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज गुरुवार बारा जून रोजी दुपारी तीन वाजता परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही पूर्ण शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी मार्फत डी आर एम ऑफिस यांनी निवेदनामध्ये आम्ही असं भीमनगर गेटवर जो रहदारीचा रस्ता, मुख्य रस्ता आहे, तिथं अडचणीचा खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या डिलिव्हरी पेशंटला, रुग्ण पेशंटला, येणाऱ्या जाणाऱ्याला, शाळा शाळकरी मुलांना खूप अडचण निर्माण झाली आहे. सतत गेट लागत आहे. इथं इलेक्ट्रॉनिक ट्रेन झाल्यामुळं रेल्वेची वाढ झालेली आहे, त्याच्यामुळं जनतेला जाण्या येण्याकरता खूप त्रास होत आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व निवेदन देण्यास आलेलो आहोत. या यावर प्रशासनानं ताबडतोब कारवाई करून त्या ठिकाणी एक भुयारी मार्ग किंवा पर्यायी मार्ग द्यावा अशी प्रशासनाला आम्ही विनंती या ठिकाणी करत आहोत.
परभणी जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. परभणी शहरामध्ये भीमनगर, परसावत नगर, पंचशील नगर असे जवळपास एक लाख लोकसंख्यांचा तो एरिया आहे, तो परिसर. त्या परिसरामधून जे रेल्वेचं गेट आहे भीमनगरमधलं, दिवसभरातून त्या रेल्वेच्या गेटहून जवळपास बावन्न ते चोपन्न गाड्या जवळपास येणं जाणं करतात मालगाड्याला धरून. तो भरपूर वेळ त्या गेट बंद असल्यामुळं लोकांची आवक जावक, मोठा रस्ता असल्यामुळं, लोकसंख्या जास्त असल्यामुळं वर्दळ होत राहते. आणि कुणी रुग्ण असतील, हृदयाचे असतील किंवा आमच्या आया बहिणीच्या डिलिव्हरीचा असेल तर काही महिला तर अक्षरशः ॲटोमध्ये त्यांच्या डिलिव्हरी झालेल्या आहेत. पेशंटसुद्धा दगावलेले आहेत त्या गेट लागल्यामुळं आणि खूप लोकांना त्रास होत आहे, विद्यार्थ्यांना वगैरे. त्याच्यामुळं आम्ही हे गेट तात्काळ बंद क या या गेटसाठी भुयारी मार्ग किंवा उड्डाण पुलाचा काहीतरी प्रशासनानं मार्ग काढावा. जिल्हाधिकारी मार्फत आम्ही डी एम आर ओ ऑफिसला सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे.